बनावट R M D गुटखा कारखान्यावर पोलिसांचा छापा, तब्बल एक कोटींचा मुद्देमाल जप्त. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथक दोनने थेऊर फाटा येथील कांबळे वस्ती भागातील बनावट R M D गुटखा तयार करणाऱ्या साखर कारखान्यांवर मोठी कारवाई करत एक कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गोदामावर छापा टाकताना बनावट R M D गुटखा, सुगंधित तंबाखू, विमल गुटखा, पान मसाला तसेच मोठ्या प्रमाणात कच्चा माल पोलिसांच्या हाती लागला. या कारवाईत रोहित दुर्गा प्रसाद गुप्ता, रामप्रसाद उर्फ बापू प्रजापती, अप्पू सुशील सोनकर आणि दानिश मुसाकिन खान यांना ताब्यात घेण्यात आलं असून सुमित गुप्ता हा फरार आहे. या सर्वांविरुद्ध संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकानं तीन चारचाकी वाहने, रोकड व बनावट तंबाखू तयार करण्यासाठी लागणारा मोठा साठा जप्त केला असून ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
पहाटे आम्ही लोणी काळभोर हद्दीमध्ये गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथक दोन पुणे शहर गस्त घालत असताना आम्हाला एक गोपनीय बातमी मिळाली की कांबळे वस्ती येथील शेतामध्ये जो प्रतिबंधित पान मसाला आणि तंबाखू आहे तो विक्री करता ठेवलेला आहे. यावरून आम्ही सदर ठिकाणी आलो असता सदर ठिकाणी आम्हाला एका गोडाऊनमध्ये चाळीस ते पन्नास लाख अंदाजे किमतीचा प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखूचा माल मिळून आला. आजूबाजूला पाहणी केली असता इतरही एक दोन गोडाऊनमध्ये आम्हाला काही माल मिळून आला. त्यानंतर त्या बाजून त्यापासून गोडाऊनपासून एक पन्नास मीटर अंतरावरती आम्हाला कळालं की इथे एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. त्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये आम्ही प्रवेश केला असता सदर ठिकाणी एक अशा प्रकारची एक मशीन तिथे मिळून आली, ज्यामध्ये आल्यानंतर इथं बनावट R M D करता जो सुगंधित तंबाखू लागते त्याची बनावट तंबाखू बनवण्याचं काम या मशीनद्वारे बनवण्याचं काम चालू होतं. सदरची मशीन आणि त्याचबरोबर जे कच्चं रॉ मटेरियल जे वापरलेलं आहे, बनावट गुटखा आणि त्याचबरोबर बनावट सुगंधित सुपारी तयार करण्याकरता हे संपूर्ण मशीन या ठिकाणी, त्याचबरोबर हे संपूर्ण रॉ मटेरियल बनावट पुठ्ठे जे वेगवेगळे मशिनरीज याकरता वापरलेले आहेत ते देखील आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई सुरू असून एकूण चार आरोपींना आम्ही आता तपासात ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पुढील तपास सुरू आहे.
अंदाजे मुद्देमाल किती रुपयाचा असेल?
अंदाजे जवळपास एक कोटीच्या आसपास हा मुद्देमाल आहे. निश्चित आकडा आपल्याला कळवू.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.